नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुंजाला ऑपरेशन झाल्यानंतर बाहेर आणले जाते तेव्हा कबीर हा गुंजाजवळ येतो आणि गुंजा डोळे उघड असे म्हणू लागतो, तर नर्स आतमध्ये घेऊन जातात. तेव्हा कबीर हा उमेरसमोर डॉक्टरांना विचारू लागतो की गुंजाची कंडिशन कशी आहे, तर डॉक्टर सांगतात की गेल्या 24 तासामध्ये त्या जर स्टेबल झाली तरच खात्रीने काहीतरी सांगता येईल. कबीर विचारतो की ऑपरेशन तर सक्सेसफुल झाले ना, तर डॉक्टर अजून काही खात्री देता येत नाही असे स्पष्ट शब्दात सांगतात. तेव्हा कबीर डॉक्टरांना विचारतो की मी गुंजाला भेटू शकतो का, तर डॉक्टर हो बोलतात, परंतु जास्त वेळ तेथे थांबू नका असे सुद्धा सांगतात. तेव्हा कबीर लगेच आतमध्ये गुंजाजवळ येतो. गुंजा मात्र बेशुद्ध असते. कबीर खूप रडत असतो आणि गुंजा उठ ना, बोल ना काहीतरी, खूप हॉस्पिटल मोठं आहे, येथे नाच बागड काही कर, परंतु माझ्याशी बोल असे म्हणून खूप रडू लागतो. कबीर रडतच गुंजाजवळ येऊन बसतो. तुला धडपडायला आवडते, मग तू धडपड, काही कर, परंतु माझ्याशी बोल, कारण गेल्या 6 महिन्यापासून तू डोक्याला शॉट दिलाय माझ्या आणि मी तुझा भोगा केला, त्यामुळे प्लीज माझ्याशी काहीतरी बोल. आणि आता अशी का गप्प झाली, निपचित पडली. पुन्हा आपल्या जीवाची तळमळ करून तो गुंजाचा हात धरतो आणि तुला जर अशीच गप्प बसायचं होतं तर माझ्या आयुष्यामध्ये का आलीस? इतक्या दिवस माझे कान पेटवलेस, डोकं खाल्लं, मग आता का गप्प बसलीस का? माझ्या आयुष्यामध्ये चांगलं चालू होतं, काम एक काम, माझी घरची माणसं, त्यांचा आनंद, कर्तव्य, जबाबदाऱ्या, काम आणि सर्व काही व्यवस्थित चालू होते. मामांच्या उपकाराची परतफेड म्हणून मृण्मयीशी केलेलं लग्न सुरळीत चालू होतं माझं आयुष्य, परंतु आता तुझ्याभोवती माझं आयुष्य असं गोल गोल गरगर फिरते. सगळं कसे चकवा लागण्यासारखं. अगोदर माझ्या गळ्यावर लागणारा कोयता तू थांबवला, मला कधीच मान्य नव्हते असं एक भयंकर लग्न माझ्याशी केले. माझ्या घरामध्ये आली, माझ्या घरच्यांना तुझा लळा लावला, आपलेसं केलं. चल उठ गुंजा, माझ्याबरोबर बाहेर चल, तुझ्यामुळे माझ्या आईची आज कशी अवस्था झाली ते बघण्यासाठी. माझ्या घरच्यासाठी किती काही केलं, त्यांच्यासाठी त्रास सहन केला, तू जीव धोक्यात घालण्याचा हक्क तुला कोणी दिला का, कशासाठी केले तू? तुझ्याशी बोलतो गुंजा, उठ. आपलं लग्न खोटं होतं, मग खोट्या नात्यासाठी आपल्या जीवाची बाजी कोणीही लावू शकत नाही. मग तू का माझ्याशी असे वागली? तुझ्या उपकाराच्या ओझ्याखाली मला श्वास घेणे कठीण जाते गुंजा, म्हणून कबीर खूप रडू लागतो आणि पुन्हा उठतो आणि गुंजा मी तुझ्या उपकाराच्या ओझ्याखाली नाही जगू शकत. कबीरच्या जीवाची खूप अशी तळमळ होत असते की गुंजाने शुद्धीवर यावे. तुझ्या उपकारांची परतफेड करण्यासाठी मी काय करू शकतो ते मला सांग गुंजा, मला प्रयत्न तर करून दे, परंतु मला असं अर्धवट सोडून तू जाऊ नकोस. मी तुला असा जाऊन देऊ शकत नाही. मला तुला जाब विचारायचा. मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवीत गुंजा. मला अशा अवस्थेत गुंजा सोडून जाऊ नकोस. आपला स्कोअर सेटल करण्याची संधी मला एकदा दे. गुंजा, मी तुझ्याशी बोलतो, ए झिपरे, ऐकतेस का? असे जेव्हा कबीर म्हणतो तेव्हा गुंजाच्या हाताची हालचाल होऊ लागते. तेव्हा कबीर उठतो आणि आपले तोंड वळवत तो गुंजा गुंजा असे म्हणत असतो. तेवढ्यात गुंजा साहेबा साहेबा असे करते आणि गुंजा शुद्धीवर येते. तेव्हा मात्र कबीर वळून बघतो आणि कबीरला खूप आनंद होतो. कबीर लगेच गुंजाजवळ येतो आणि गुंजा हे बघ, मी येथेच आहे आणि thank God कर, कारण तुला शुद्ध आली. आणि गुंजा पुन्हा आपले डोळे झाकते. तर लगेच कबीर म्हणतो की गुंजा, मी तुझ्याजवळ आहे, डॉक्टरांना बोलावू का? आणि पुन्हा गुंजाचा हात आपल्या हातामध्ये घेऊन त्याला खूप आनंद होतो आणि गुंजाकडे बघून तो हसतो. त्यानंतर इकडे सत्याला समजते की गुंजाला गोळी लागली. तर ते ऐकून सत्या खूप असे जीवाची आक्रोश करू लागतो. तेव्हा त्याचे साथीदार त्याला समजवतात आणि धरतात आणि जोराने रडत काय झाले, हे कसे झाले, गुंजाला गोळी लागलीच कसे असे विचारू लागतो. तेव्हा तो धन्या सांगू लागतो, कबीर साहेबांना स्टँडवर सोडवण्यासाठी गेले होते आणि भूत्या तेथे आला आणि त्यांच्या झटापटीत गुंजालाच गोळी लागली. आणि सत्याच्या जीवाची गुंजाला भेटण्यासाठी खूप तळमळ चालू असते. तो त्याच्या साथीदारांना म्हणत असतो की मला सोडून द्या, मला गुंजाकडे जाऊन द्या. तर धन्या म्हणत असतो की अहो, बाहेर पोलिसांचा पहारा आहे, तुम्ही कसे जातान? तेव्हा लगेच तो धन्याची गचंडी धरतो, काही झाले तरी मला गुंजाकडे जायचे, मला पोलिसांची पर्वा नाही, माझ्या स्वतःच्या जीवाची सुद्धा नाही. तेव्हा सत्याचा दुसरा साथीदार म्हणत असतो की अरे सत्यदादा, तुला जर काही झाले तर आम्ही कुणाकडे जायचे? सर्व त्या महिपतच्या तोंडामध्ये जाईल, आम्हाला आमचा न्याय कोण मिळवून देईल? त्यामुळे तुला आत्ता मारायची मोकळीक नाही, तू कुठेही जाऊ नकोस. सत्या म्हणत असतो की मला सोडून द्या, मला गुंजाकडे जाऊन द्या. आणि भूत्या, मी तुला सोडणार नाही, जमीन खाणून मी तुला त्या जमिनीत जर गाडले नाही तर मी सुद्धा नावाचा सत्या नाही. म्हणून भूत्याचा सुद्धा त्याला खूप राग येतो, कारण त्यावर तो खूप पेटून उठलेला असतो. त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी कबीर मस्त तयार होऊन गुंजाला गुड मॉर्निंग करतो आणि गुंजाची तो इतकी काळजी घेत असतो, गुंजासाठी ज्यूस घेऊन आलेला असतो आणि तिची ती घेतलेली काळजी बघून गुंजा मात्र कबीरकडेच बघत असते. आपल्या हाताने कबीर गुंजाला ज्यूस पाजू लागतो. कबीर ज्यूस पाजता पाजता भूत्याचं नाव घेतो तर गुंजाला ठसका लागतो आणि कबीर म्हणतो की गुंजा सावकाश. तेव्हा गुंजाला तो शांत करतो आणि ज्यूस पाजल्यानंतर तो गुंजाला म्हणत असतो की आता घरचे येतील, मी त्यांना आत्ता फक्त असे सांगितलेले आहे की डोंगरवाडीवरून जेव्हा मी येत होतो तेव्हा माझ्यावर गोळीबार झाला आणि त्या गोळीबारात मला जी गोळी म्हणजे मारण्यात येत होती ती तू तुझ्या अंगावर झेलली, परंतु हा अटॅक कोणी केला, का केला हे मी त्यांना काही सांगितलेले नाही आणि तू सुद्धा सांगू नकोस, नाहीतर खूप प्रश्न उभे राहतील, डोंगरवाडीपर्यंत जातील, त्यामुळे असे काही नको. तेव्हा गुंजा म्हणते की तुम्ही साहेबा जे सांगताल ते मी ऐकेल. गुंजा कबीरकडे बघून म्हणायला लागते की कसे बी असल्यात तर लगेच तेवढ्यात घरचे सर्वजण येतात. रेशमाने हातामध्ये मस्त असा फुलांचा बुके आणलेला असतो. तर गुंजा छान अशी स्माईल देते. तर रेशी म्हणते की खरंच किती छान अशी स्माईल दिली, अगदी या फुलासारखी. तेव्हा विजय विचारते की काय गं डोंगरवाडीची महिना, बरी आहेस ना? तेव्हा गुंजा खुश होऊन हो बोलते आणि लेकरं का आली नाहीत त्यांना सांगितले का, त्यांची डोंगरवाडीची चेटकीण परत आली. सुबोध म्हणतो की हो, म्हणूनच ते घरात बसलेत. तेव्हा गुंजा विचारते की मृण्मयीताई का दिसत नाही, त्या नाही आल्या का? तेव्हा रेशीम म्हणते की हो, नक्की सर्वजण येणार तुला भेटण्यासाठी, मृण्मयीसुद्धा येणार आणि ती महामायासुद्धा येणार. तेव्हा विजय म्हणते की काय, ती डॅशिंग बाईसुद्धा येथे येणार का? म्हणजे औषधाशिवाय गुंजाही बरी होऊन जाणार. तर सर्वांना हसू येते. तेव्हा विजया गुंजाला विचारते की अगं तू सगळ्यांच्या चौकशा करून झाल्या असल्या तर तू कशी आहेस, बरी आहेस ना आता, असे विचारते. भास्कर दादा लगेच गुंजाची हात जोडून ते तिचे आभार मानतात, कारण तू कबीरचा जीव वाचवला आणि कबीरचा जीव तू कसा वाचवला याबद्दल कबीरने आम्हाला सर्व सांगितले. गुंजा, तुझे कितीही आभार मानले तरी तुझ्या या ऋणातून आम्ही कधीच मुक्त होऊ शकणार नाही. रक्ताच्या नात्याची माणसंसुद्धा इतकं काही करत नाही इतकं तू करून दाखवलेस. कोण कुठली तू, आम्हाला तुझ्याबद्दल काहीच माहिती नाही, परंतु अख्ख्या घराला तू प्रेम दिले, जीव लावले. तेव्हा गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघत असतात. तर गुंजाच्या डोळ्यात पाणी येत असते. तर भास्करदादा म्हणत असतात की तुझे आभार कसे मानू गुंजा तेच कळत नाही. तर गुंजा म्हणते की अहो आभार कशाला मानतात काका, तुम्ही असताना तुम्ही सर्वांनी माझी काळजी घेतली, मग साहेबा तिकडे डोंगरवाडीला असताना मी त्यांची काळजी घ्यायला नको का, त्यात कसले आभार. तेव्हा सुबोध म्हणतो की एक कबीर, आपल्या गुंजाला ना तो सर्कलचा पुरस्कार मिळायला हवा, म्हणजे असं होईल की या पुढच्या पुरस्काराच्या मानकरी आहे सुप्रसिद्ध पत्रकार कबीर सरपोतदार यांचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावणाऱ्या गुंजा वाडीकर. सर्वजण खुश होऊन हसतात आणि टाळ्या वाजवतात. तर गुंजाला सुद्धा हसू येते आणि कबीरला सुद्धा. तेवढ्यात नर्स येतात आणि इथे कोणताही गोंधळ घालू नका, सर्वांना त्या बाहेर जाण्यासाठी सांगतात. तेव्हा ते नर्स सांगतात की आता डॉक्टर येतील राऊंडला, त्यामुळे मी मगाशी जे औषधं दिली होती ती आणलीत का? तर कबीर हो सांगतो. तेवढ्यात मधू कबीरला विचारते की अरे आपल्या घर म्हणजे सर्वांची इतकी अशी बिकट अवस्था झाली गुंजाचं हे सर्व ऐकून, तर गुंजाच्या घरच्यांची काय अवस्था झाली असेल आणि गुंजा शुद्धीवर आले हे तू त्यांना कळवले का? कळवले नसेल तर तू त्यांना लगेच कळव.
म्हणून मधू आणि बाकीचे सर्वजण घरी जायला निघतात. तेवढ्यात मृण्मयी आणि माया येतात. तर मृण्मयी आतमध्ये जाण्यासाठी घाई करत असते. तर माया म्हणते की अगं मृण्मयी थांब, कसली इतकी घाई करतेस? मृण्मयी म्हणते की अगं आई, तो नाश्त्याचा टिफिन माझ्याकडे आहे म्हणून मी घाई करते. तर माया म्हणते की 10 मिनिट तिला नाश्त्यासाठी जर उशीर झाला तर ती मरणार नाही. आणि तिकडे तो सर्वेशसुद्धा गुंजाची त्याला न्यूज कळल्यानंतर ऑपरेशन अर्धवट सोडून लगेच तो इकडे येण्यासाठी निघालाय. ती काळजी तुम्हाला इतकी का, मला तेच समजत नाही. आणि ब्रेकफास्ट कोणी बनवला असे मृण्मयीला विचारते की मृण्मयी म्हणते की मम्मा काय विचारतेस, मीच बनवला. तेव्हा माया म्हणते की काय गं, त्या मोलकरणीसाठी तू सकाळी उठली आणि किचनमध्ये राबत होतीस का? मृण्मयी म्हणते की राबत होतीस काय, फक्त 20 मिनटं लागतात. आणि मृण्मयी आतमध्ये यायला निघते. माया तिला अडवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा माया तिच्या हाताला धरते आणि माझा पॉईंट असा आहे की कोण कोणासाठी काय करणार ते. मृण्मयी विचारते की म्हणजे काय? तर माया म्हणते की अगं मृण्मयी, तू त्या घराची मालकीण आहेस आणि ती गुंजा एक मोलकरणी, घरामध्ये काय चाललं ते तुला दिसत का नाहीस? त्या घरामध्ये मी तुझ्याबरोबर येऊन राहू शकत नाही, मी तुला गाईडसुद्धा करू शकत नाही, कारण तुला तुझा संसार स्वतःच सावरायचा आहे. तर मृण्मयी म्हणते की मम्मा तू हे काय बोलतेस? माया म्हणते की काल तुझ्या सासरच्यांनी त्या गुंजासाठी माझा अपमान केला आणि आज माझीच मुलगी त्यांच्या मोलकरणीसाठी ब्रेकफास्ट घेऊन जाते. माझी तुला काहीच किंमत नाही का? मी तर स्वप्नात त्या घरामध्ये येऊ शकत नाही आणि राहूसुद्धा शकत नाही, परंतु तुझं काय? तुला तर त्या घरामध्ये कायम राहायचे. त्या घरामध्ये तुला किंमत आहेस का? लहानपणापासून तू त्या कबीरवर प्रेम केले, कायम त्या घराचाच विचार करतेस आणि तुमच्यासमोर ते चित्र काय आहे ते सरपोतदार दीड दमडीच्या त्या लायकी नसलेल्या गुंजाच्या मागे पुढे करत असतात, तिची सेवा करतात. काना मागून आली आणि तिखट झाली म्हणून माया खूप चिडलेली असते आणि पुढे मृण्मयीला म्हणते की तुझा नवरासुद्धा त्या गुंजाच्याच मागे पुढे करत असतो, हे तुला का दिसत नाही? तुला मृण्मयी तुझ्या नवऱ्यावर लक्ष ठेवून राहावे लागणार. म्हणून माया आणखीन मृण्मयीचे कान भरण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात मायाच्या मोबाईलवर कॉल येतो. तर मृण्मयी विचार करत असते की मम्मा मला सर्व काही कळते, परंतु तुझ्यासारखा असा मोठमोठ्याने तांडव मात्र मला करता येत नाही, परंतु माझ्याकडे काही कबीरची कबुली नाही, परंतु आज मी सर्व काही हे मंगळसूत्र नक्की कुणाचं आहे हे मला कळायलाच हवे. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजाने कबीरचा हात धरलेला असतो. तेव्हा कबीर गुंजाला म्हणत असतो की गुंजा माझा हात सोड. तेव्हा ती नर्स म्हणत असते की इतकं का लाजता तुम्ही, कारण बायकोने जर नवऱ्याचा हात धरला त्यात काय झाले, कारण बायकोच नवऱ्याचा हात धरणार ना. तेवढ्यात मृण्मयी येते आणि हे सर्व ऐकते आणि ती त्याची बायको नाही असे स्पष्ट शब्दात उत्तर देते. तेव्हा कबीर आणि गुंजा यांना तर धक्काच बसतो. तर माया पुढे येते आणि हातामध्ये ती मणिमंगळसूत्र घेऊन गुंजाला विचारते की गुंजा, हे मणिमंगळसूत्र कुणाचं आहे ग?
तुला तुझ्या आईची शपथ आहे की हे मणिमंगळसूत्र कुणाचे आहे? तेव्हा मात्र गुंजा खूप घाबरते. तर गुंजा आता मायाला आणि मृण्मयीला काय उत्तर देणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.